नमस्कार मित्रांनो, आता आपण बनवणार आहे भेल. हे बघा, भेलचा पॅकेट आणला आहे. 150 रुपयाचा भेलचा पॅकेट आहे. 150 रुपयाचा. याच्यामध्ये चटणी आणि गोड चटणी आणि आंबट चटणी ही दोन्ही मिक्स आहेत, म्हणजे मिक्स नाही, पॅकेट आहेत. आणि नंतर आपण त्याला आता आपण थोड्या टायमाने अनबॉक्सिंग करू. आता बघा, अनबॉक्सिंग करतो आपण. हे बघा, अनबॉक्सिंग करतोय, अनबॉक्सिंग करतोय या चटणीला. अजून पण पॅकिंग आहे, पॅकिंग आहे. इथं चटणी आहेत. हे बघा, डबल पॅकिंग आहे. बघा, डबल पॅकिंग आहे. बघा, ही डबल पॅकिंग. आणि आपण हिला अनबॉक्सिंग करतो. भेल आहे, भेल. हे बघा, भेल. हे बघा, हे बघा कसा मस्त एकदम एकदम चिवडा बिवडा, चिवडा आहे, गाठे आहेत, पापडी आहे, पापडी आहे. आणि त्याच्यामध्ये आपण त्यासाठी लागणारे साहित्य आपण खूप दाखवतो तुम्हाला. हा घेतला आहे कच्चा आंबा, कच्चा आंबा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि टमाटे. आणि आता हे अनबॉक्सिंग करेल मी. हे बघा, असा पॅकिंगमध्ये येतो. बघा, अशा पॅकिंगमध्ये या दोन चटण्या दिलेल्या आहेत. याच्यामध्ये एकामध्ये तिखट चटणी आहे आणि एकामध्ये गोड चटणी आहे. आणि आता आपण भेल बनवायला तयार करू, सुरुवात करू. पहिला कांदा टाकू, कांदा, टमाटा आणि कच्ची कैरी म्हणजे आंबा आणि कोथिंबीर, कोथिंबीर. आता आपण चटणी खोलतो. बघा चटणी ह्याच्यामध्ये आहे हिरवी चटणी. बघा, हिरवी चटणी, ही बघा, हिरवी चटणी आहे. जास्त आहे पण मी का जास्त घेत नाही कारण तिखट आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे गोड चटणी, गोड चटणी. आणि हा पॅकेट येतो 150 रुपयाचा, 150 रुपयाचा गोड चटणी. ही खजूर आमलीची चटणी आहे. ही बघा, खजूर आमलीची चटणी. आणि आता आपण हलवून घेऊ. 150 रुपयाला हा पॅकेट भेटतो. मस्त चटणी भेल येते. ह्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणा वगैरे टाकू शकता, तिखट अजून मिरची टाकू शकता हो. पण आम्ही आता लिमिटमध्ये बनवलेली आहे आणि खूप छान लागते खायला. आम्ही 2-3 वेळा आणून खाल्लेली आहे.
सर्व एक जीव करून घेऊ आणि थोडीशी अजून गोड चटणी टाकतो. 150 रुपयामध्ये पूर्ण आपण घर खाऊ शकतो, चार माणसं खाऊ शकतो. आणि आता तुम्हाला दाखवतो कशी सर्व करून दाखवतो. बघा, आपली भेल तयार. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, सब करा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.